बेसल डोसची गरज आहे का नाही आणि शेणखत कोंबडी खत किती टाकावं? शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे मुळात दोन महिन्याचं पीक आहे. आज दोन हजार चोवीसमध्ये आपण काम करतोय. सायन्स टेक्नॉलॉजी आपली खूप पुढे गेल्या. ड्रीपनं लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल ते खत, लागल त्या प्रॉब्लेमवर आपण देऊ शकतो. त्यामुळं तुम्ही बेसल डोसच्या फंद्यात पडू नका. शेणखत आणि कोंबडी खत टाकू शकतो. कोंबडी खतचा प्रॉब्लेम काय आहे की कोंबडी खतमध्ये हीट जास्त असतं, त्यामुळे ते टाकू नका. शेणखत टाकायचंच असल्यास योग्य कुजलेलं, योग्य त्या प्रमाणात, योग्य प-, पसरून टाकलं पाहिजे. ह्या गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही वापरलं तर काय अडचण नाही आहे. पण बऱ्याच लोकांना जर का तुमच्याकडं, अ, ह्याचा प्रॉब्लेम आहे की, अ, लाईटचा प्रॉब्लेम आहे किंवा आधीमध्ये, अ, फर्टिगेशन देता येत नाही किंवा समस्या येऊ शकतात किंवा पुढं कंटिन्यू दोन तीन पिकं घ्यायची आहेत तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्ही बेसल डोस देऊ शकता. बेसल डोस काय टाकायचं त्याचाही आपण चार्ट दिलेला आहे.